जगन्नाथ बोडके, गाव वडजिरं, माहेर शिवडं. मी आता गाणं म्हणते हं याचं, धनी तुम्ही पंढरीला जा. धनी तुम्ही पंढरीला जाना व जाना, मला फुलाचा गजराना. धनी तुम्ही पंढरीला जाना व जाना, मला फुलाचा गजराना. माझ्या गजऱ्याचा धागा, माझ्या गजऱ्याचा धागा, भीमानी चंद्रभागा, भीमानी चंद्रभागा. धनी तुम्ही पंढरीला जाना व जाना, मला फुलाचा गजराना. धनी तुम्ही पंढरीला जाना व जाना, माझ्या वेणीला गजराना. माझ्या गजऱ्याचं सूत, माझ्या गजऱ्याचं सूत, पैठणचे एक नात, पैठणचे एक नात. धनी तुम्ही पंढरीला जाना व जाना, माझ्या वेणीला गजराना. धनी तुम्ही पंढरीला जाना व जाना, माझ्या वेणीला गजराना. माझ्या गजऱ्याचे फुलं, माझ्या गजऱ्याचे फुलं, आपण साधू संताचे मुलं, आपण साधू संताचे मुलं. धनी तुम्ही पंढरीला जाना व जाना, माझ्या वेणीला गजराना. धनी तुम्ही पंढरीला जाना व जाना, माझ्या वेणीला गजराना. ज्ञानेश्वराची भक्ती मोठी, ज्ञानेश्वराची भक्ती मोठी, मांडे भाजले पाठीवरती, मांडे भाजले पाठीवरती. धनी तुम्ही पंढरीला जाना व जाना, माझ्या वेणीला गजराना. धनी तुम्ही पंढरीला जाना व जाना, माझ्या वेणीला गजराना. तुकारामाची भक्ती थोर, तुकारामाची भक्ती थोर, गाथा तरला पाण्यावर, गाथा तरला पाण्यावर. धनी तुम्ही पंढरीला जाना व जाना, माझ्या वेणीला गजराना. धनी तुम्ही पंढरीला जाना व जाना, माझ्या वेणीला गजराना. धनी तुम्ही पंढरीला जाना व जाना, माझ्या वेणीला गजराना. धन्यवाद.